नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप छान असं उन्हाळ्यामध्ये बनणारं डेझर्ट बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, एका पॅनमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. म्हशीचं दूध आहे, बिलकुल त्याच्यावरची मी साई वगैरे काढलेली नाही, आणखी गरमच दूध केलं नव्हतं, तर आता डायरेक्टली गरम करायला ठेवलेलं आहे दूध. दूध जोपर्यंत गरम होत आहे तोपर्यंत आपण एक तयारी करून घेऊ. तिथं एक मी बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घेत आहे. 3 चमचे मी कस्टर्ड पावडर टाकून घेतली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतली, तुम्ही कुठल्याही फ्लेवरची इथं कस्टर्ड पावडर घेऊ शकता. आणि 2 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. या दोन्हींना छान असं मिक्स करून घ्यायचं. मिल्क पावडरसुद्धा तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेतली तरी चालते. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं याची लम्स फ्री स्लरी तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये एकही लम्स ठेवायचं नाही. मिल्क पावडर जर नसेल तुमच्याकडे तर डायरेक्टली तुम्ही इथं कस्टर्ड पावडर जरी टाकली तरी चालते मिल्क पावडरच्या ऐवजी. आता या बाउलला साईडला ठेवून देऊया. तर आता इथं दुधालाही छान अशी आपल्या उकळी आलेली आहे, पाहू शकता. एकदा मी चमच्यानं याला फिरवून घेते याच्यामध्ये आणि आणखीन 1-2 मिनिट आपण याला उकळत असंच ठेवायचं आहे. मग नंतर 1-2-3 मिनिटानंतर आपण याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथं कुठलंही दूध वापरू शकता, असं नाही की म्हशीचं दूध असावं, पण म्हशीच्या दुधामध्ये काय होतं, थोडंसं फॅट जास्त असतं, म्हणून मग ते घट्ट होण्यास चांगलं पडतं किंवा घट्टच दूध असतं ते, त्यामुळे इथं म्हशीचं दूध वापरलेलं चांगलं. पण नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही कुठलंही दूध वापरलं तरी चालतं. याच्यामध्ये मी अर्धा कप साखर घातली. आता साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कमी हवी असेल तर कमी वापरा, जास्त हवी असेल तर थोडीफार जास्त वापरा. साखर छान अशी याच्यामध्ये मेल्ट करून घेतलेली आहे मी आणि नंतर आणखीन 2 मिनिट त्याला शिजवू दिलेलं आहे. आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये ही जी आपण कस्टर्ड पावडरची स्लरी तयार करून ठेवली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची. पण त्याच्या अगोदर त्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण याच्या दुधामध्ये थोडी थोडी करून टाकायची आहे. एका हातानं थोडीशी अशी टाकायची आणि दुसऱ्या हातानं असं स्पॅच्युलानं किंवा विस्करनं असं त्याला हलवत राहायचं आहे. कंटिन्युअसली त्याला जोपर्यंत आपण हे टाकत आहोत तोपर्यंत आपण त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते खाली चिकटणार नाही किंवा एका जागेवरती असं त्याचं गुठळी तयार होणार नाही. तर इथं मी सगळी स्लरी टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. जवळपास एक 4 ते 5 मिनिट मी याला शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये जो कच्चापणा असतो कस्टर्ड पावडरचा तो कच्चेपणा गेला पाहिजे, म्हणून याला शिजवणं खूप मस्ट आहे. एक 4-5 मिनिटानंतर छान असं हे शिजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही याला शिजण्यासाठी. आणि याची थिकनेससुद्धा पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची आहे. 5 मिनिटानंतर अशी थिकनेस येते आणि एक चमच्याला कोटिंगसुद्धा आलेलं आहे, पाहू शकता एक लेअर आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया, कारण छान असं हे शिजलेलं आहे.
गॅस बंद केलेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून आपण थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवरती याला येऊ द्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये फ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर आता पाहू शकता छान असं थंड झालं आहे, एकदम जसं आपलं नॉर्मल दूध असतं तसं थंड झालेलं आहे हे दूध. आता याचा घट्टपणासुद्धा वाढलेला आहे. ठीक आहे, आता एक इथं काचेचं बाउल घेतलं आहे मी. याच्यामध्ये हे जे दूध आहे आपण घट्ट केलेलं ते इथं अर्धं दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे, सगळं दूध नाही टाकायचं. असं जर काचेचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, स्टीलचं भांडं घ्या तरी चालतं. स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही असं हे सेट करायला ठेवू शकता. आता इथं मी हे अर्धं दूध इथं टाकून घेतलं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये आपण फ्रूट्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता फ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत किंवा जे तुमचे आवडीचे फ्रूट्स आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथं मी जे रेग्युलर आपले द्राक्ष असतात ते घेतलेले, धुवून घ्यायचे आणि नंतर मी त्याला इथं कट करून टाकलं आहे. अख्खं न टाकता त्याचे छोटं जर असेल द्राक्ष तर त्याचे 2 भाग केलेले, मोठा असेल तर 3 भाग करायचे. असे कट करून टाकले ना म्हणजे खायला छान बरे पडतात, म्हणून इथं कट करून टाकले आहेत. काळे द्राक्ष असतील तर आवर्जून टाका, याच्यामध्ये छान दिसतात आणि खाण्यासही छान लागतात. 2 केळी घेतलेला, त्यालासुद्धा असं स्लाइसमध्ये कट करून घेतलेलं. एक डाळिंब घेतलं, त्याचे असे सगळे दाणे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि एक मीडियम साईजचा एक ॲपल घेतलेला, त्याची साल न काढता त्याला धुवून याच्यामध्ये कट करून घालायचं आहे. कटसुद्धा मी इथं थोड्याशा मोठ्या मोठ्याच फोडी ठेवल्या आहेत ॲपलच्या, खाताना छान लागतात, तोंडामध्ये येतात. मग आता इथं सगळे फ्रूट्स टाकल्यानंतर याच्यावरतून जे राहिलेलं दूध होतं ते सगळं टाकून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि सगळं दूध टाकल्यानंतर आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त असं आपलं हे कलरफुल फ्रूट कस्टर्ड मस्त असं तयार झालेलं आहे असं म्हणू शकता. पण याला तयार होणं आणखी बाकी आहे. कसं, कारण आपण याला थंड करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये एकदम मस्त असं चिल्ड करून घ्यायचं आणि नंतर मग सर्व करायचं आहे. जोपर्यंत याला थंड करत नाही तोपर्यंत खाण्याची याची मज्जा बिलकुल येत नाही, म्हणून याला थंड करून घ्यायचं आणि मस्त असं जेवण झाल्यानंतर हे डेझर्ट सर्व करायचं आहे. सगळे खुश होणार. आणि असं काही नाही की याच्यासाठी काही वेगळ्या खूप गोष्टी लागतात, फक्त कस्टर्ड पावडर बाहेरून आणावं लागते. फ्रूट्स वगैरे तर आपण रेग्युलर घरामध्ये आणतोच, त्याबद्दल काही वेगळं असं विशेष नाही आहे. तर फक्त कस्टर्ड पावडर जी असते ती बाहेरून आणावी लागते. त्याच्याऐवजी तुम्ही इथं कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. जर तुमच्याकडे फ्रूट कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्हाला भेटली नाही तर तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. फक्त त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर वापरावा लागेल कलर येण्यासाठी, बाकी काही नाही. आणि आता इथं पहा, मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं होतं, जरा वेळासाठीच ठेवलं कारण माझ्याकडे टाईम नाही आहे. तुमच्याकडे जर टाईम असेल तर एक 2 तास तरी याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मस्त सेट होतं. आता तुम्ही पाहू शकता एकदम मी वरच्या फ्रीजरमध्ये ठेवलेलं, त्यामुळे जरा थोडंसं घट्ट झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता इथं सर्व करताना किती छान असं दिसत आहे, एकदम डिलिशियस.
कुठल्याही मोठ्या 5 स्टारमधल्या जरी तुम्ही हॉटेलमध्ये डेझर्ट खाल्लं तरी त्यालासुद्धा मागे टाकेल इतकं छान असं हे आपलं कस्टर्ड, फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. याला मस्त असं मी बाउलमध्ये सर्व केलं आहे. वरतून त्याला थोडंसं गार्निशिंगसाठी थोडेसे मी इथं डाळिंबचे दाणे टाकून घेतले आहेत. मस्त असं एन्जॉय करा आणि या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमचे हे फ्रूट कस्टर्ड कसं झालं. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय. आणि हो, तुम्हाला आता उन्हाळ्यासाठी स्पेशल कुठल्या कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील माझ्याकडून त्या प्लीज मला कमेंट करून कळवा, म्हणजे मग मला बरं पडेल तुमच्यासाठी त्या रेसिपी मी घेऊन येईल.